अहमदपूर तालुक्यातील आदर्श गाव तसेच रोकडोबा देवस्थान प्रसिद्ध परचंडा येथे श्री श्री रोकडोबा युवा मंडळातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी करण्यात आले आहे. हनुमान जयंतीनिमित्त पंचक्रोशीतील अनेक भाविक दर्शनासाठी हजारोच्या संख्येने येतात. रक्तदाता होऊन जीवनदान देणे या उद्देशाने श्री रोकडोबा युवा मंडळाने परचंडा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिरात जास्तीत जास्त भाविकांनी रक्तदान करून जीवनदान प्रेमी व्हावे असे मत श्री रोकडोबा युवा मंडळाने मीडियासमोर दिले आहे. या शिबिरात रक्तदात्याला श्री रोकडोबा महाराज यांचा फोटो आशीर्वाद म्हणून दिला जाणार आहे. यासाठी जास्तीत जास्त भाविकांनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवावा असे आवाहन शिवकुमार हिप्परगावे, शिवाजी शेळके, नवनाथ जाधव, अनिल शेळके, शुरभाऊ जाधव, दयानंद तराटे, नयन कदम व श्री रोकडोबा युवा मंडळातर्फे करण्यात आले आहे.
रक्तदान महाशिबिराचं आयोजन श्री रोकडोबा युवा मित्र मंडळाच्या वतीने हनुमान जयंतीच्या निमित्ताने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य रक्तदान महाशिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तरी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून तुम्ही सुद्धा श्री रोकडोबा महाराजांचा आशीर्वाद घ्यावा ही नम्र विनंती. आयोजक श्री रोकडोबा युवा मंडळ परचंडा. मंगळवार दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी. स्थळ श्री रोकडोबा मंदिरासमोर, परचंडा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. वेळ सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत. मग एक पाऊल जनसेवेसाठी उचलूया आणि या रक्तदान महाशिबिरात सहभागी होऊया. यात विशेष बाब म्हणजे रक्तदात्याला श्री रोकडोबा महाराजांची प्रतिमा देऊन सत्कार केला जाणार आहे. तरी सर्वांनी नक्की सहभागी व्हा.